आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
सध्या मुंबई या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठ्यांना ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यासाठी जे उपोषण सुरू आहे, त्यासाठी मराठा बांधवांची हाल होऊ नये या उद्देशानं काकडवाडी गावातूनही मोठ्या प्रमाणात भाकरी संकलित करून, त्याचबरोबर भा बाजरीची भाकरी, चपाती व मिरचीचा ठेचा तयार करून आज तो मुंबई या ठिकाणी रवाना करण्यात आला आहे. संपूर्ण गावानं यासाठी विशेष परिश्रम घेतले आहे. याचाच आढावा घेतला आहे जनसंवाद महाराष्ट्र चॅनलने.
काकडवाडी गाव आणि ग- काकडवाडी पंचक्रोशीतून आपला मनोज जरांगे पाटील यांचा ओबीसीचा जो मोर्चा चालू आहे मुंबईमध्ये, त्यासाठी आपले जे बांधव गेलेले आहेत तिथं त्यांची खाण्यापिण्याची थोडी गैरसोय होत आहे. त्या कारणास्तव आपण आज काकडवाडीमधून भाजी आणि चटणी भाकरी अं, मुंबईसाठी रवाना करीत आहोत. तरी पंचक्रोशीच्या वतीनं अं, सर्व पंचक्रोशीतील अं, ज्यांनी भाकरी दिल्या त्यांचे आभार मानतो आणि मुंबईसाठी उद्या आज संध्याकाळी दहा वाजता गाडी रवाना होऊन उद्या सकाळी आपल्या बांधवांना तिथं आपली अं, भाजी, भाकरी आणि चटणी पोच होणार आहे.
महाराष्ट्राची राजधानी मुंबई या ठिकाणी जरांगे पाटील यांनी एकोणतीस तारखेपासून उपोषण चालू केले आहे. हे उपोषण करीत असताना त्या उपोषणासाठी गेलेल्या सर्व मराठा बांधव यांच्या जेवणा खावण्याची सुविधा, पाण्याची सुविधा होत नसल्या कारणानं संगमनेर तालुक्यातून काकडवाडी येथून आम्ही ग्रामस्थ त्यांना मिरची भाकरी, भाजी, पाणी कार्यक्रम उपोषणासाठी पाठवत आहे पाठवत आहे.